माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, फडणवीसांच्या सरकारने यावर्षी मे महिन्यात इयत्ता पहिली ते पाचवीत सक्तीने हिंदी शिकवण्यासाठी एक GR पारित केला होता. त्या GRच्या विरोधात सुरुवातीला फक्त Raj Thackeray च असे एकमेव नेते होते जे प्रखरपणे समोर आले आणि मग नंतर एक एक करून सर्व विरोधी पक्षांनी या मुद्द्याला उचलून धरलं आणि त्यांच्याच दबावामुळे सरकारला या GRमध्ये 2 वेळा बदल करावा लागला. सर्वात पहिलं 16 एप्रिलला आणि दुसरं 17 जूनच्या दिवशी. यात मुद्दा हा अजिबात नव्हता की महाराष्ट्रात हिंदी शिकवायचं का नाही, कारण इयत्ता पाचवीनंतर सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रात हिंदी तसंही शिकवली जातेच. पण विरोधकांचं असं म्हणणं होतं की इयत्ता पहिलीपासून इतक्या लहान वयात मुलांना हिंदी शिकवणं हे मराठीसाठी फायद्याचं ठरणार नाही आणि तुम्हाला जर तिसरी भाषा शिकवायचीच असेल तर हिंदी का? भारतात हिंदीपेक्षा अनेक प्राचीन भाषा उपलब्ध आहेत, त्या तुम्ही मुलांना शिकवू शकता, असे प्रश्न अनेकांनी विचारले. आणि सरकार जेव्हा GR मागे घ्यायला तयार नव्हती तेव्हा मनसे, उद्धव ठाकरे आणि सर्वच विरोधी पक्षांकडून मुंबईत मोठं आंदोलन उभं करण्यात आलं आणि या विरोधाला पाहूनच सरकारने शेवटी 29 जूनच्या दिवशी आपला GR मागे घेऊन टाकला आणि हा मागे घेतल्यामुळे आपण मराठीच्या लढ्यात जिंकलोय, आपला विजयी झालाय अशी समज या विरोधकांची आणि त्या त्या पक्षांतील कार्यकर्त्यांची झाली होती. त्यामुळे त्याच रात्रीपासून हे सर्वजण विजय उत्सव साजरा करत होते. त्याच दरम्यान माझ्या आठवणीप्रमाणे मीरा भाईंदरचा भाग होता. एक मारवाडी व्यापारी मिठाईचं दुकान त्या ठिकाणी चालवतो. तो मनसेच्या कार्यकर्त्यांसोबत बोलत असताना आणि त्याच कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बोलताना मराठी भाषेविषयी त्यांनी काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्या व्यापाऱ्याला बेदम हाणलं. मारताना त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यानंतर तो प्रचंड व्हायरल झाला आणि त्या एका व्हिडिओवरून महाराष्ट्र राष्ट्रीय माध्यमांमध्ये चर्चेचा विषय झाला होता. आणि ही अशी घटना महाराष्ट्रात किंवा मनसेच्या कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा घडवली आहे असं अजिबात नाही. अनेक वेळा अशा छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना मनसेचे कार्यकर्ते मराठीच्या मुद्द्यावरून मारतच असतात. या घटनांवर बोलताना मी अनेक वेळा Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांची खूप टीका केलेली, पण आज या घटनांची दुसरी बाजूही समजून घेणं तितकंच आवश्यक झालेलं आहे. जर समजा कोणी प्रश्न विचारलं की Raj Thackeray आणि त्यांचे कार्यकर्ते गरीब हिंदूंनाही का मारतात, तर कदाचित त्याचं उत्तर हे असावं की गरीबातला गरीब व्यक्ती असेल, तो मुंबईत कुठल्याही भागात राहत असेल, पण जर त्याने मराठीचा अपमान केला तर Raj Thackeray आंना राग येतो आणि त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते जाऊन त्या व्यक्तीला मारतात.
आता याचा अर्थ हाच निघतो की मुंबईत उदाहरणार्थ समजा गोरेगावमध्ये कुठल्या तरी वॉर्डात आणि छोट्याशा गल्लीत छोट्याशा घरात एक व्यक्ती राहत असेल आणि आपल्या घरात बसून मराठीविषयी त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं, त्याच्या वक्तव्याचं मुंबई या शहरावर किती जास्त परिणाम होईल यावरून काहीच फरक पडणार नाही. पण जर मनसेच्या कार्यकर्त्यांनी असं असं कळालं की अमुक अमुक ठिकाणी बसून एका व्यक्तीने मराठी भाषेविषयी अपमानास्पद वक्तव्य दिलंय, त्याला कितीही लोकांनी ऐकलं असेल पण त्याला जाऊन कार्यकर्ते मारणार. आणि याचा अर्थ हा सुद्धा निघतो की जर गरीब माणसाने मराठीविषयी बोलल्यावर Raj Thackeray इतकं दुःख होतं, तर तो व्यक्ती श्रीमंत असेल किंवा पदाने मोठा असेल तर तितकंच जास्त राग Raj Thackeray मराठीचा अपमान केल्यावर हमखास येत असणार. मग मला आता हा प्रश्न पडला आहे की Abu Azmi आज मराठी भाषेचा अपमान केला आहे आणि फक्त अपमानच नाही तर मराठी माणसाच्या अस्तित्वावरच मुंबईत त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं आहे, तरी Raj Thackeray एक साधं ट्विटही का केलेलं नाही आहे? Abu Azmi आज सकाळी पत्रकारांशी संवाद साधत होते. ते पहिल्यांदा हिंदी भाषेत झालं, त्यानंतर तेच त्यांना मराठीत बोलण्याची विनंती एका पत्रकाराने केली. आणि हे Abu Azmi झालं असं नाही आहे. महाराष्ट्रात नेत्यांसाठी हे अजिबात नवीन नाही आहे, कारण प्रत्येक नेता, तो BJPचा असेल काँग्रेसचा असेल, पहिल्यांदा आपलं वक्तव्य माध्यमांसमोर मराठीत ठेवतो, कारण त्याची माहिती महाराष्ट्रात पोचावी यासाठी मराठी भाषा. पण तीच माहिती उत्तर भारत किंवा देशभरात जावी, तो काय म्हणतोय त्याची बातमी राष्ट्रीय माध्यमांनी कव्हर करावं यासाठी तो दुसऱ्यांदा हिंदीतही बोलतो. आणि तेच बोलण्याची विनंती एका पत्रकाराने Abu Azmi सुद्धा केली. Abu Azmi सरळपणे एक 4-5 ओळी हिंदीत बोलू शकले असते, पण त्यांनी वक्तव्य दिलं की हिंदी आणि मराठीत फरक काय, आणि मी मराठी बोलू शकतो पण भिवंडीत मराठीची गरज काय आहे? जर मी UPत जाऊन मराठी बोललो तर कोणाला कळणार आहे का? Abu Azmi हे वक्तव्य चुकून म्हटलं असावं किंवा साधं अजिबात नाही आहे. या एका वक्तव्यामध्ये मुंबईतल्या बदलत्या वाऱ्यांची माहिती आहे आणि Abu Azmi मुद्दामून जाणून बुजून एक संदेश देण्यासाठीच हे वक्तव्य केलेलं आहे. जेव्हा मनसेच्या कार्यकर्त्यांनी उत्तर भारतीयांना मारलं होतं तेव्हा मी त्यावर टीका करणारी एक व्हिडिओ केली होती. त्यात मी त्यावेळी एक तर्क दिला होता की मनसेचे कार्यकर्ते आजपर्यंत कुठल्याही मुस्लिम व्यक्तीला मराठी येत नाही म्हणून मारताना कोणाला दिसलेत का? त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मनसेच्या समर्थकांनी किंवा कार्यकर्त्यांनी म्हणा मला लिहून कळवलं की मराठी भाषेला धोका, संकट हे उत्तर भारतीय भैयांपासून आहे. महाराष्ट्रात राहणारे मुस्लिम हे मराठी बोलतात.
हे तर्क किती पूर्णपणे खोटं आहे हे आज Abu Azmi यांनी एक वक्तव्य देऊनच सिद्ध करून दाखवलंय. 2011च्या भारत सरकारच्या जनगणनेच्या डेटानुसार भिवंडीत 56% मुस्लिम आहेत आणि 50.5% उर्दू भाषिक लोक आहेत. दुसऱ्या बाजूला 39% हिंदू लोकसंख्या आहे. त्यात काही मराठी आहेत, राजस्थानी, मारवाडी, भोजपुरी किंवा तेलुगू अशा अनेक भाषा बोलणारी लोक आहेत. वेगवेगळ्या राज्यांमधून आलेली माणसं आहेत. आणि या प्रत्येक गटामध्ये काही कट्टर आहेत, काही उदारवादी आहेत आणि काही कम्युनिस्ट आहेत. आणि हिंदूंच्या या प्रत्येक भाषेच्या गटाला असा गैरसमज आहे की मुस्लिम समाज आमच्या बाजूला आहे, जसा मराठीच्या बाबतीत मनसेला आणि Raj Thackeray गैरसमज आहे. पण मुसलमानांनी मराठी तर लांबची गोष्ट आहे, हिंदीसुद्धा स्वीकारलेली नाही आहे. ते स्वतःची मातृभाषा उर्दू सांगतात. त्याने आपला एक वेगळा गट तयार करून ठेवला आहे आणि हा मुस्लिम मतांचा एक गट प्रत्येक निवडणुकीत एकट्ठा एका उमेदवाराला मतदान करतो आणि फक्त याच मुस्लिम मतांच्या जोरावर तो मुस्लिम उमेदवार निवडून येतो. आणि आपल्या मतदारांना कोणत्या भाषेत बोलल्यावर आवडतं हे Abu Azmi नेत्यांना चांगलंच माहिती आहे. ते स्वतः मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघातून निवडून आलेत, जिथे 58% मुस्लिम लोकसंख्या आहे. आणि मीडियासमोर हे वक्तव्य देऊन Abu Azmi हिंदूंना आणि मराठी भाषिकांना हा स्पष्ट संदेश देऊन टाकलाय की माझ्या समाजाची लोकसंख्या आमच्या मतदारसंघात 50% जास्त आहे आणि आमचा समाज तुमच्याप्रमाणे भाषेभाषेवर वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागलेला नाही आहे. आम्ही एकट्टा एका मुस्लिम पक्षाला किंवा उमेदवाराला मतदान करतो, त्यामुळे मला निवडून यायला तुमच्या मतदानाची गरजच नाही आहे. आता एखाद्या समाजाची गरजच नसेल तर मग तुमची भाषा म्हणजे मराठी ही मी का बोलू? दुसऱ्या बाजूला आमचे हिंदू नेते असतात जे 5 ते 6% मुस्लिम मतांसाठी सुद्धा टोपी घालून मशिदीमध्ये जाऊन नमाज पढायला सुरुवात करतात. आणि दुसऱ्या बाजूला भिवंडीत 11-12% मराठी असून सुद्धा Abu Azmi आपल्या मुस्लिम समाजाला खुश करण्यासाठी सरळ बोलून टाकलं की मराठी बोलण्याची भिवंडीत काही गरज आहे का? Abu Azmi हे वक्तव्य देऊन आपल्यासमोर भूमिकासुद्धा स्पष्ट केली आहे की मुस्लिम समाज किंवा त्यांचे नेते मुंबईतल्या ज्या ज्या भागांमध्ये मुस्लिम बहुसंख्यक झाले असतील आणि मराठी अल्पसंख्यक, तेव्हा मराठी माणसाचं त्या भागात अस्तित्व आहे हे मान्य करण्यासाठी सुद्धा ते तयार होणार नाहीत. जे आपण पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशसारख्या देशांमध्ये हिंदूंसोबत होताना पाहतोय. आज फक्त मराठी भाषेचाच नाही तर मराठी माणसाचाही अपमान झालाय आणि त्यांच्या अस्तित्वावरच Abu Azmi प्रश्नचिन्ह उभं केलंय. आणि तरीही Raj Thackeray एकही शब्द बोलण्यासाठी मीडियात आलेच नाही. आणि मी त्यांना या कारणाने म्हणतोय कारण त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना स्वतःही गरीब हिंदू रस्त्यावर उभं राहून मराठी भाषेविषयी काही एका दोन वक्तव्य दिले की त्यांना लगेच राग येतो. आणि आता तर एका आमदाराने मराठी आणि मराठी भाषेचा सरळ सरळ सार्वजनिकरित्या अपमान केलेला, तरीही Raj Thackeray काहीच बोलायला तयार नाही आहेत. मागच्या वेळी मार्च महिन्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते भैयाजी जोशींनी सुद्धा असंच एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की मुंबईत राहण्यासाठी प्रत्येकाला मराठी येणं गरजेचं नाही आहे. हे वक्तव्य दिल्याच्या काही तासांमध्येच Raj Thackeray लगेच एक ट्विट करतात आणि भैयाजी जोशींना मराठी असल्याचं आठवण करत त्यांचा विरोध करतात. कदाचित त्यावेळी त्यांना याचा अंदाजा नसावा की महापालिकेची निवडणूक लढण्यासाठी आपल्याला उद्धव ठाकरेंसोबत म्हणजे आघाडीमध्ये जावं लागेल आणि मुस्लिम मतं मिळवण्यासाठी इतकं लाचार व्हावं लागेल. त्यावेळी विधानसभेच्या निवडणुका होऊन अजून 4-5 महिनेच झाले होते, तर Raj Thackeray ंच्या मनात अजूनही हिंदुत्व त्यावेळी असावं. पण आता परिस्थिती बदलली आहे. महायुतीच्या विरोधात उभं राहायचं असेल तर मराठी मतांसकट दलित आणि मुस्लिम मतंही आवश्यक आहेत. मग अबू आझमींच्या विरोधात बोलू का नको, त्यामुळेच कदाचित Raj Thackeray ंच्या मनात प्रश्नचिन्ह आला असावा आणि म्हणून ते ट्विट करण्याविषयी थोडा विचार करत असतील. आणि मी हा प्रश्न फक्त Raj Thackeray नाच याकरता विचारतोय कारण ते नेहमी स्वतःला मराठी भाषेचं रक्षक असल्यासारखं सांगतात. Raj Thackeray हेच एकमेव नेता आहेत जे मराठी भाषेला आणि मराठी माणसाची सुरक्षा करू शकतात. नाहीतर महाराष्ट्रात BJP तर मराठी माणसाला संपवण्यासाठीच बसलेली आहे अशी समज मनसेच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे. आज मला 2009च्या Raj Thackeray ंची खूप आठवण येते. जसं 2009ला विधानभवनात मनसेच्या आमदारांनी अबू आझमींना मराठी न बोलल्यामुळे चोप दिला होता, ते Raj Thackeray कुठे गेलेत, कुठे हरपलेत याविषयी अजूनही शोध सुरू आहे. त्यांचे दुसरे बंधू उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते तर या मुद्द्यावर इतके शांत आहेत की अबू आझमींनी असं काही वक्तव्यच दिलं नसावं आणि हे स्वतःला मराठीचे रक्षणकर्ते समजतात. जे अबू आझमींविरुद्ध मराठीचा अपमान केला म्हणून एक वक्तव्यसुद्धा देण्याची हिंमत ठेवत नाही. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.